खुब्याचं सांधेरोपण किंवा total joint total hip replacement ही सर्जरी यंग वयात किंवा तरुणपणात होते का किंवा केली जाते का, असा प्रश्न आम्हाला कॉमनली विचारला जातो. नमस्कार मंडळी, मी dr satish kale, robotic सांधेरोपण तज्ज्ञ, lokmanya hospital Pune. तर येस, ही तरुणपणात होते, होऊ शकते, केलं जाते. कारण तरुण लोकांमध्ये खुब्याचा आजार, एव्हीएन नावाचा एक आजार असतो, ज्याच्यामध्ये खुब्याचा बॉल हा रक्तप्रवाह बंद पडल्यामुळे सडून जातो. तिकडे नेक्रोसिस होणं म्हणजे सेलची डेथ होणं किंवा पेशी मृत पावणं असा होतो अर्थ याचा. तर एव्हीएन नंतर जर खुब्याचा सांधा खराब झाला असेल, ग्रेड फोर अर्थरायटिस जर तुम्हाला तरुणपणातच आला असेल, तर त्याच्यावर टोटल हिप रिप्लेसमेंट म्हणजे सांधेरोपण करणं, नवीन बॉल आणि कप टाकणं तिकडे, ही अत्यंत प्रभावी ट्रीटमेंट ठरते. तर एव्हीएन avascular necrosis हा आजार नेहमी तरुण वयातच होतो, अगदी वीस वर्षापासून वयापासून तर चाळीस वर्षा वयापर्यंतही होतो. आणि त्याच्यामध्ये जर ग्रेड फोर अर्थरायटिस किंवा झीज झाली बॉलची किंवा कपची किंवा पूर्ण सांध्याची खुब्याच्या, तर त्याच्यावर टोटल हिप रिप्लेसमेंट हा अत्यंत प्रभावी उपाय ठरतो. आजकालच्या काळामध्ये सिरॅमिकचे बॉल, ऑक्झिनियमचे बॉल असे नवीन नवीन चाळीस वर्ष टिकणारी इम्प्लांट्स आलेली आहेत. त्यामुळे तरुणपणातही टोटल हिप रिप्लेसमेंट करायला हरकत नाहीये, जर गरजेचं असेल तर. याबद्दल तुम्हाला काही प्रश्न असतील तर मी आणि माझी टीम तुम्हाला सदैव उत्तरासाठी रेडी आहोत. आम्हाला कॉमेंटमध्ये विचारा आणि will get back to you. Thank you.